सध्याचा जमाना हा यूट्यूबर्सचा आहे. म्हणजे डिजिटल 2024 ग्लोबल ओव्हरव्ह्यू रिपोर्टनुसार जगभरातील 5.4 अब्ज लोक हे यूट्यूब पाहतात. म्हणजे 500 कोटींपेक्षा जास्त लोक हे नियमित यूट्यूब पाहतात असं सांगितलं गेलंय. यूट्यूब पाहणारे जगभरामध्ये भारतातील प्रेक्षक हे अधिक आहेत आणि म्हणून भारतामध्ये यूट्यूबर्सना आता चांगली संधी निर्माण झालेली आहे. सगळ्यात मोठा प्रेक्षक वर्ग हा 20 ते 40 या वयोगटातील आहे आणि म्हणूनच प्रसिद्धी व पैसा मिळवण्यासाठी आता अनेक जण यूट्यूब चॅनलकडे वळताना दिसत आहेत. आता पुढची आकडेवारी अशी आहे की 100रातले फक्त 10 चॅनल यशस्वी होतात, म्हणजे 90% लोक ही फेल जात आहेत. आणि म्हणूनच यूट्यूबवर कुठलेही चॅनल सुरू करण्याआधी SP formula वापरला पाहिजे. आता हा SP formula काय सांगतोय, तर आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रवेश करण्याआधी प्रथम त्या क्षेत्राची माहिती करून घेणं गरजेचं आहे, नंतर त्या क्षेत्राचा अनुभव घेणं गरजेचं आहे. तो अनुभव घेण्यासाठी त्या क्षेत्रातील यशस्वी लोकांकडे आपण काम करणं अर्थात नोकरी करणं हे गरजेचं आहे. एकदा का आपल्याला अनुभव आला की त्यानंतर लहान प्रमाणामध्ये आपण ते सुरू करायचं आहे आणि एकदा का जम बसला की मोठ्या प्रमाणावर त्याची प्रसिद्धी करायची आहे, तो व्यवसाय आपण मोठा करायचा आहे. आपण जर हा SP formula follow केला तर नक्कीच यश मिळतंय. मात्र कुठलाही अभ्यास न करता, कुठलाही अनुभव न घेता आपण जेव्हा यूट्यूब चॅनल सुरुवात करतो तेव्हा त्याचा कार्यकाळ हा खूप कमी असतो, लवकरच ते बंद पडतं. अपयश मिळण्याचं दुसरं एक कारण असं आहे की आपण यूट्यूबकडे झटपट पैसा आणि प्रसिद्धी मिळवण्याचं साधन मानतो. खरं तर यूट्यूब पैसे कसं देतं याचं गणित समजणं गरजेचं आहे. म्हणजे ते जर समजून आपण घेतलं तरच आपल्याला फायदा आहे, नाहीतर आपला पैसा जातो, आपला वेळ जातो आणि हाती आपल्या काहीही लागत नाही. म्हणजे यूट्यूबर्सना खरं तर रोजच्या रोज नवीन कंटेंट देता आला पाहिजे, त्यांना स्वतःला स्क्रिप्ट लिहिता आली पाहिजे, कुठल्याही विषयाची मांडणी करता आली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यांच्यासाठी व्हिडिओ बनतोय तो व्हिडिओ त्या लोकांना तो आवडला पाहिजे. आणि हे सर्व करण्यासाठी आपल्याला अनुभवाची गरज आहे. जर अनुभव नसेल तर सगळंच व्यर्थ आहे, कारण यूट्यूब हा आता महासागर बनला आहे. इथे प्रत्येक विषयावर हजारो चॅनल्स निरनिराळ्या भाषेमध्ये उपलब्ध आहेत. अशा वेळेस आपलं चॅनल हे अधिक लोकांपर्यंत पोहोचवणं हेच मोठं चॅनल आपल्या समोर आहे. आज चॅनल सुरू केलं आणि उद्या पैसे मिळायला लागले की उद्या आपण प्रसिद्ध झालो असं होत नाही. आपण सातत्य टिकवलं पाहिजे. म्हणजे किमान 1000 दिवस त्या क्षेत्रामध्ये टिकून राहता आलं पाहिजे आणि त्यासाठी अनुभवी लोकांकडून अनुभव घेऊन मगच सुरुवात केली पाहिजे, तरच आपल्याला या क्षेत्रामध्ये टिकून राहता येतं, आपल्याला यश मिळवता येतं. यूट्यूबर्सना एकदा का यश मिळालं की त्यानंतर पैसा आणि प्रसिद्धी मिळायला सुरुवात होते. मात्र त्यासाठी किमान 1000 दिवस सतत आपल्याला कार्यरत राहावं लागतं. म्हणजे जर आपण SP फॉर्म्युल्याचा जर नीट अभ्यास केला तर आपल्याला चॅनल सुरू केल्यानंतर हमखास यश मिळतं न मिळतंच.